मी Raj teli Vlogs या यूट्यूब चॅनलचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आणि पाऊस मगाशी पडला होता आणि मस्त हिरवळ आहे, हिरवळ आहे. हे आपल्याला मे महिन्यात बघायला मिळत नाही असं हिरवळ. बट हां, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे ते म्हणजे थांबा, हां, आजच्या व्हिडिओमध्ये मला बघायला मिळणार आहे ते म्हणजे decoration जे आम्ही केलं आहे. काल पण केलं होतं, तुम्हाला दाखवतो मी आता काय केलं ते. काल पण केलं होतं ते पण दाखवतो तुम्हाला, आणि आज पण करायचं आहे. सो ही जी मजा असणार आहे ती तुम्हाला दाखवणार आहे, आतुरता दाखवणार आहे. आणि आगमनाचा व्हिडिओ तुम्हाला जरा बघूया आता, आगमनाच्या आधी टाकतोय की ही व्हिडिओ आधी टाकतोय त्याच्यावर डिपेंड आहे माझं. पण मजा येणार व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्ही ह्या वर्षी गावाला आहात की नाही कमेंट करून सांगा. आणि मुंबईला तुम्ही तुमचं गाव कोणतं आणि मुंबईला आहात तर तुम्ही कुठं राहता हे नक्की कमेंट करून सांगा. आणि प्लीज कमेंट करा. आणि ते गाव तुम्हाला दाखवतो तुम्हाला काय केलं ते. बाकी वंडरफुल काय वाटतंय, भारी मस्त वाटतंय. आणि हे इथून तर पहिल्यांदा मी असं पाठवून वरून एकदम असा सीन बघतोय आम्ही, जरा वेगळंच वाटतंय. बाकी भारी. श्रीजा, श्रीजा बघा, श्रीजा. प्रथम पण उठला आता. ए प्रथम. <laughs> सो हे का आजोबा काय करतास? पुस्तक पूजा करताय. आज गणपती येणार आहेत ना?
उद्या.
उद्या नाही, आज येणार ना पण गणपती. हे बघा, हे लावलंय, म्हणजे हे मागचे पण लावलेलं, फक्त आता लायटिंग लावले आतमध्ये, त्यालाच वेळ गेला आतमध्ये लावायला. आणि इथे वरून ही लाईट लावले, बाकी काय नाही. आणि हे बघा, हे लावलंय, हे लावलंय, असं हे थोडंसं केलं, बाहेर पण केलंय, फक्त बाहेर हे एवढं लावलंय. अजून ते अजून एक आहे, हे बघा, हे पण आहे, हे पण लावायचं आहे. इथे लावणं बहुतेक असं प्लॅन चालू आहे त्यांचा. आज पण तयारी करायची आहे. तर आता तुम्ही बघा पुढे काल काय केलं ते बघूया आपण. आता काल जे काय तुम्हाला दाखवतो, काल शूट केलेलं आहे, तर लगेच बघूया आपण काल काय केलं आपण. Let's go.
श्रीजा, श्रीजा.
तू दिसतो.
बाबा, मी दिसतोय.
मी पण दिसतो.
हा.
रुंदीत पण तेवढा बरोबर.
काय बोलतेस तू? बोल. गावात या म्हणून सांग सगळ्यांना. गावाला या सांग सगळ्यांना. बोल, गावाला या सगळ्यांनी या सांग. सांग गावाला या म्हणून.
हा, बोल बोल.
बोल, गावाला या.
पाणी पिऊन येतो.
हा.
कुठे गेली गाडी? भूम गेली, भूम गेली गाडी. हा
पाऊस कंटिन्यूस चालू आहे मित्रांनो.
हो मित्रांनो,
हा बघ श्रेयस, आपलं ओळखतच नाही मित्रांनो आमच्या
दादा
आणि कंटिन्यूस पाऊस पडतोय.
जय देव जय देव कसं करतो? जय देव जय देव कसं करतो तू?
काय बोलणार आता पावसात पण काय नाही.
अशा अशा करतो जय देव जय देव.
ठीक आहे,
हं?
ठीक आहे. दुपार जेवलोय आणि आता काम करतोय जरा आतलं. आणि आज गणपती आणायचं आहे, मला आज बघायला मिळेलच, पण ह्या ब्लॉगमध्ये नाही, वेगळ्या ब्लॉगमध्ये, जो ह्याच्या पुढचा ब्लॉगमध्ये असेल. आणि गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि खूप भारी वाटतंय. आगमनाचे व्हिडिओ लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करेन. ह्या व्हिडिओ नंतर टाकेन आणि मजा येते. बाप्पा आला, सोन्याचा दिवस उगवला असं वाटतंय, मजा येते.
पार्टी अजून डेकोरेशन चालू आहे आणि वेळ आले ही व्हिडिओ एंड करायला, कारण की मला उद्या परत व्लॉग करायचा आहे, कारण की उद्या आहे गणेश चतुर्थी. ज्या दिवसाची आम्ही वाट पाहत होतो तो दिवस उद्या येणार आहे. खूप मजा येणार आहे उद्या. तर तेच तुम्हाला पण दाखवायचं आहे, तो व्लॉग करायचा आहे, त्यामुळे ते सगळं शक्य होणार नाही. त्यामुळे लगेच ही व्हिडिओ एंड करूया, एडिट करूया आणि ठेवूया. बाकी I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज कमेंट करून सांगा हे ब्लॉग कसा होता हा ब्लॉग. बाकी ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, खूप लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला असेल तर प्लीज जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून ऑल वर सेट करा. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, राहा, बाय बाय.